रावडी सत्या आणि भित्री कॉन्स्टेबल मंजूची वेडी आणि प्रेमाची बेडी पहा कॉन्स्टेबल मंजू या सन मराठीच्या नवीन मालिकेत. एका प्रसिद्ध राजकारण्याच्या बिनधास्त निडर कार्यकारी तर एक भित्री भागुबाई पोलीस यांचं प्रेमाचं लग्नाचं गुपित जुळलं तर कसं वाटेल? कल्पना तरी होणे शक्य आहे का? अर्थात नाही. पण पण देवा ब्राह्मणाच्या साक्षीने या जोडीची लग्नगाठ बांधली जाणार अशी ही अनोखी मनोरंजक कथा घेऊन सन नेटवर्कची सन मराठी वाहिनी कॉन्स्टेबल मंजू ही नवीन मालिका अठरा मार्च पासून प्रेक्षकांच्या भेटीला येत आहे. कॉन्स्टेबल मंजू ही मालिका मंजिरी वाघमारे उर्फ मंजू आणि सत्या या दोन पात्रांवर आधारित आहे. नुकतीच या मालिकेची झलक रिलीज झाली आणि मंजूचा स्वभाव सर्वांना कळला. मंजिरी वाघमारे उर्फ मंजू ही तिच्या वाघमारे या आडनावाप्रमाणे बिलकुल धाडसी नाही. मंजू ही भित्री जी जवळजवळ प्रत्येकाला आणि प्रत्येक गोष्टीला घाबरते. कोणीही मोठ्याने बोलताना ऐकल्यावर सुद्धा ती घाबरते आणि त्यामुळे तिच्याकडून चुका होतात. पोलीस या पदाला शोभेल अशी धीट काम करण्यापेक्षा स्टेपलरमध्ये स्टेपलर पिन टाकणे, फाईल लावणे, कागदपत्रे भरणे, ज्येष्ठांसाठी बाटलीत पाणी भरणे, देवाची पूजा करणे ही क्षुल्लक कामे ती पोलीस स्टेशनमध्ये एक दिवसात पार पाडते. पोलीस होण्याचा एकही गुण तिच्यात नाही. उलट कोणताही गुन्हा घडूच नये अशी ती देवांकडे प्रार्थना करते. खरं तर तिला पोलीस बनण्यात अजिबात रस नव्हता, पण परिस्थिती अशी होती की तिला नाईलाजास्तव पोलीस दलात भरती व्हावे लागले. She is good for nothing हेच तिला नेहमी घरातले व पोलीस स्टेशनमध्ये बोलले जाते. त्यामुळे मंजू ही ती निरुपयोगी आहे असे वाटू लागते. पण आत्मविश्वास गमावलेल्या मंजूच्या आयुष्यात अचानक हिरो म्हणजे सत्याची एंट्री होते. एका प्रसिद्ध राजकारण्यासाठी काम करणारा सत्या स्वभावाने अगदी रावडी. तो बोलण्यापूर्वी त्याचे हातपायच आधी बोलतात, पण मनाने तितकाच सच्चा. राजकारणावर इतका जीव की तो बेकायदेशीर कृत्य करतोय याची त्याला कल्पनाच नसते. सत्याला त्याच्यासारखीच धाडशी पत्नी हवी आहे. त्याच्या लग्न मंडपातच पोलीस एका वॉन्टेड गुन्हेगाराचा शोध घेण्यास पोहोचतात. पोलिसांनी पूर्ण प्लॅन करून ठेवलेला असतो. प्लॅननुसार कोणत्याही कामात रस नसलेली मंजूला नववधूच्या रूपात उभे केले जाते आणि जोपर्यंत गुन्हेगार पकडला जात नाही तोपर्यंत तिने वधूच्या ठिकाणाहून हलायचे नाही असा कडक आदेश दिला जातो. पण कट रचला जात असताना मंजूच्या लग्नाची गाठ सत्यासोबत बांधली जाते. आता अभिनेत्री मंजू आणि निडर सत्या लग्नाच्या बंधनात सामान्य वैवाहिक आयुष्य जगतील का? दोघांचं एकमेकांसोबत जमेल का? सत्याच्या सहवासात राहून मंजूच्या स्वभावात बदल घडून ती धाडसी होईल का?
आत्मविश्वास गमावलेली मंजू या नव्या नात्यामुळे स्वतंत्र होऊन स्वतःची ओळख निर्माण करेल का? या सर्व प्रश्नांची उत्तरे प्रेक्षकांना या मालिकेतून मिळणार आहेत. संदीप जाधव निर्मित कॉन्स्टेबल मंजू या मालिकेत मोनिका राठी हिने मंजूची आणि वैभव कदम याने सत्याची भूमिका साकारली आहे. या मालिकेचे संवाद तेजपाल वाघ यांनी लिहिले असून स्वप्नील गंगुर्डे यांनी कथा पटकथा लिहिली आहे. भिन्न स्वभावाची ही अनोखी प्रेम कहाणी नक्की पहा सोमवार ते शनिवार रात्री आठ वाजता फक्त सन मराठी वाहिनीवर.
नमस्ते, मी कल्याणी नंदकिशोर आणि कॉन्स्टेबल मंजू या मालिकेतली रत्न आत्या. काट्यानंच काटा काढणार आणि तो काटा कसा काढणार आणि कुणा कुणाचा काढणार ही बघायसाठी तुम्हाला यावा लागताय अठरा मार्च पासून फक्त आपल्या सन मराठीवरती रोज संध्याकाळी सोमवार ते शनिवार आठ वाजता.